आणि आपल्याला माहिती आहे की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. तो आमचा जय महाराष्ट्राचा जो आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून हो हो मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो जय महाराष्ट्र बोलून तिथून निघून गेले.
हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधू एकवटले आणि मराठी दणका काय असतो हे साऱ्यांना दाखवून दिलं. हा मुद्दा गाजत असताना भाजपचे एक खासदार निशिकांत दुबे यांनी उडी घेतली. तुम्ही मराठी लोक आमच्या जीवावर जगतात, इतकंच नाही तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राबाहेर आले तर त्यांना आपटून आपटून मारतील असं म्हणत मराठी माणसांना डिवचलं. राज ठाकरेंनी जशास तसं उत्तरही दिलं. पण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पेटलेला हिंदी मराठी वाद आता थेट दिल्लीच्या संसद भवनात पोहोचलाय. भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्या मराठी माणसांबाबत केलेल्या वादग्रस्त विधानामुळे संसद भवनाच्या लॉबीत वातावरण चांगलंच पेटलं. तर झालं नेमकं असं, दुपारी साडेबाराच्या सुमारास राष्ट्रवादी महिला खासदार संसद लॉबीत निशिकांत दुबे यांचा शोध घेत होत्या. याच दरम्यान दुबे स्वतः समोरून येताना दिसले. त्या क्षणी खासदार वर्षा गायकवाड आणि त्यांच्या सोबतच्या महिला खासदारांनी त्यांना रोखलं आणि विचारलं, महाराष्ट्राचा अपमान का केला? तुम्ही म्हणतात आपटून आपटून मारणार, कुणाला मारणार आहात? घ्या मारा. या आक्रमक प्रश्नांमुळे दुबे यांची उलटी गिनती सुरू झाली. त्यांनी हात जोडत असं नाही नाही म्हणत जय महाराष्ट्राची घोषणा केली आणि तिथून पळ काढला.
आणि आपल्याला माहिती आहे की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. आम्हाला निशिकांत दुबेला आम्ही शोधत गेलो, ते आम्हाला भेटले जस्ट पुढे गेल्यानंतर, बाहेर आल्यानंतर लॉबीमध्ये. आणि लॉबीमध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारला की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढं द्वेषपूर्ण बोलू कसं शकता? दुसरं, तुम्ही पटक पटक के मारेगे म्हणताय, आम्ही समोर तुमच्या उभे आहेत, कोणाला पटक पटक के तुम्ही मारणार आहात? दाखवा तरी आम्हाला. आणि दुसरं, आम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की तुम्ही महाराष्ट्राबद्दल हे बेताल वक्तव्य करण्याचं बंद करा आणि जय महाराष्ट्र बोला, तुम्ही माफी मागा. मला सांगायला पाहिजे की ते आमच्या आम्ही तीन महिला आणि त्याच्यानंतर आमच्याबरोबर जवळपास दहा बारा पुरुष होते, ते बघून असे ते त्यांना वाटलं की काय चाललंय आणि काय नाही चाललंय. आणि जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून हो हो मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो जय महाराष्ट्र बोलून तिथून निघून गेले आणि पाय काढता घेतला.
म्हणजे दुबेंनी जय महाराष्ट्र म्हटलं का?
हो, म्हटलं जय महाराष्ट्र, निघून गेले.
हां.
मी त्यांना म्हटलं की अशा तऱ्हेने तुम्ही जे आहात ना सातत्याने सगळ्यांना, हां, आणि त्या पूर्ण परिसरामध्ये आम्ही इतका जय महाराष्ट्राचा घुमघुमा केला. खरं तर आम्ही जाताना पण ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा ते गाणं गातच आम्ही त्यांच्या भाजपाच्या जे सांसद बसले त्यांच्यामधून गेलो. आम्ही विचार निशिकांत दुबे कुठे आहेत, तिथं ते संसदेमध्ये नव्हते. बाहेर गेल्यानंतर तेच आमच्यासमोर आले.
या प्रकारावर अनेक राजकीय पडसाद उमटलेत. मनसेकडून प्रतिक्रिया आली. पक्षभेद विसरून मराठी माणूस एकत्र येतोय, ही मराठी अस्मितेची लढाई आहे. महिला खासदारांनी जसा ठाम पवित्रा घेतला त्याला सलाम, असं मनसे नेते संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, महाराष्ट्राची बदनामी करणाऱ्यांना रोखणं हे फक्त राजकारण नाही तर स्वाभिमानाचं प्रतीक आहे. आमच्या महिला खासदारांनी जशी भूमिका घेतली ती प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अभिमान निर्माण करणारी आहे. एकूणच संसदेच्या लॉबीत जे घडलं ते केवळ राजकीय आरोप प्रत्यारोप नव्हते, ते मराठी स्वाभिमानाचा ठिणगीसारखा उद्रेक होता. जय महाराष्ट्राचा नारा आता केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर त्याचा आवाज दिल्लीच्या भिंतींवरही घुमतोय. खासदार वर्षा गायकवाड आणि त्यांच्या सहकारी खासदारांनी घेतलेली भूमिका तुम्हाला कशी वाटते? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.